सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
नागपुरात राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू असून आजचा अधिवेशनाचा चौथा दिवस आहे. हे अधिवेशन विविध प्रश्नांमुळे वादळी होताना दिसत आहे. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातील सदस्य प्रश्नांवर सभागृहात बोलताना आक्रमक होत आहेत. अशातच एक मोठी घडामोडी घडली असून यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. नुकतेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोडचिठ्ठी दिलेले प्रकाश महाजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटीसाठी नागपुरात रामगिरी या बंगल्यावर दाखल झाले असून त्यांनी भेटी अगोदर माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी राज ठाकरेंविषयी मोठं वक्तव्य केलं असून भाजपात जाण्याविषयी सूचक वक्तव्य केलंय. प्रकाश महाजन हे मनसेचे पहिल्या फळीतील नेते होते. त्यांनी राज ठाकरेंच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्यांना साथ देत वेळोवेळी आक्रमक भूमिका घेतली. वेळप्रसंगी रस्त्यावर उतरले, पण पक्षातील अंतर्गत राजकारणावरून त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत मनसेला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर महाजन भाजपच्या वाट्यावर असल्याची चर्चा सुरू झाल्या. आता तर थेट ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी दाखल झाल्याने भाजपमध्ये जाण्याचे संकेत मिळू लागले आहेत. एवढेच नव्हे तर प्रकाश महाजन पूर्वी मनसेसोबत असलेले आणि आता भाजपात सहभागी झालेले वैभव खेडकर यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी दाखल झाले आहेत. माझे वैयक्तिक काम असल्याने मुख्यमंत्र्यांची भेट घेत असल्याचं त्यांनी माध्यमांशी दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितले. मुख्यमंत्र्यांसोबत पारिवारिक संबंध असल्याचं ते म्हणाले. मी कधीच भाजपा विरोधात काम केले नाही, आता भाजपांना ठरवायचं आहे, असे सूचक विधान करून भाजपमध्ये जाण्याचे संकेत प्रकाश महाजन यांनी दिले. त्यामुळे आता पुढे नक्की काय होणार याकडे लक्ष असणार आहे. मी राष्ट्रीय संघाचा स्वयंसेवक आहे, आम्ही कधी ते लपवलं नाही. मी राज ठाकरेंना घाबरत नाही. संघ विचारायचा मी माणूस आहे, शाखेत देखील जातो, असे थेट वक्तव्य देखील प्रकाश महाजन यांनी राज ठाकरेंविषयी केलं आहे.